veer nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
वर्धा लोकसभेचे भारतीय जनता पक्ष व महायुतीचे अधिकृत उमेदवार रामदास तडस व धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार प्रताप अडसड यांची गांधी चौक ते शास्त्री चौक धामणगाव येथे भव्य पदयात्रा अब की बार 400 पार, फिर भी एक बार मोदी सरकार या जयघोषांसह धामणगाव रेल्वे शहरात भारतीय जनता पक्षाकडून महायुतीचे उमेदवार रामदास तडस यांच्या प्रचारार्थ भव्य पदयात्रा करण्यात आली. यावेळी धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रतापदादा अडसड उपस्थित होते. तसेच धामणगाव रेल्वे विधानसभेचे निवडणूक प्रमुख रावसाहेब रोठे, धामणगाव रेल्वे शहराचे भाजपा शहर अध्यक्ष मोहन गावंडे, धामणगाव रेल्वे तालुक्याचे भारतीय जनता पक्षाचे ग्रामीण अध्यक्ष मनोज भाऊ डहाके, सर्व पदाधिकारी, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख, युवा मोर्चा पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.